नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत ना? तर शुभ सकाळ. तर जरा उशिरा सकाळ झालेली आहे कारण आज आहे संडे. आणि बघा मी इकडे बनवते आहे पोहे. पोहे बनवते कारण ते पटकन होतात म्हणून. तर पटकन नाश्ता करायचा आहे. माझा स्वयंपाक वगैरे झालेला आहे, सगळं आवरून झालेलं आहे. का लवकर आवरले कारण मला जायचं आहे दादरला यशसोबत. तर का जायचं आहे मला दादरला, तर ते मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर बघा इकडे आता पोह्यांची तयारी चालू आहे. संडे म्हटलं ना की आमच्याकडे सकाळ सकाळ कोणी ना कोणी चालूच असतं. तर म्हटलं चला पटापट आवरून घेऊया आणि पटकन तयारी करून निघूया, कारण लवकर जायचं आणि लवकर यायचं आहे. कारण मिस्टरांना उद्या जायचं आहे गावी, तर थोडी तयारी पण करायची त्यांची, म्हणून मग लवकर जायचं आहे. इकडे कांदा वगैरे माझा कापून झाला आहे, मिरची कापून झाली आहे. तिकडे बघा आता पोह्यांची फोडणी चालू आहे माझी. तर चला पटकन कांदा घालते आणि पोहे फोडणीला घालते. इकडे सगळा मी चॉपिंग पॅड वगैरे धुवून ठेवला, कचरा टाकला. अरे बापरे, बेल वाजली. तर बघूया कोण आला आहे. तर बघा आता कोण आला आहे. तर बघा सकाळ सकाळ पाहुणे आलेले आहेत. मी म्हटलं ना संडे म्हटलं ना की आमच्याकडे सकाळ सकाळ अचानक पाहुणे येतात. पाहुणे म्हणजे माझे मिस्टर आहे ना, इकडे सोसायटीचे अध्यक्ष आहेत, तर मग कोणी ना कोणी भेटायला येत असतं. तर चला त्यांनाही पोहे देऊया. आता आपण पोहे देऊन झालेत. आता मस्त चहा बनवला आहे. हा जो काळा चहा आहे ना तो मिस्टरांसाठी आहे, कारण मिस्टर काळा चहा घेतात म्हणून. तर आता यशलाच मी चहा द्यायला सांगितलं आहे, कारण मला उशीर झालेला आहे आणि त्याच्यामुळे मी मधला व्हिडिओ करू शकली नाही, सॉरी. बघा खूप उशीर झाला, खूप घाईघाईमध्ये मी ट्रेन पकडली, म्हणजे डॉट टाईमला मी स्टेशनला पोचली आहे. चला ट्रेन भेटली, नशीब माझं, नाहीतर अजून मला पाऊण तास थांबावं लागलं असतं आणि मग अजून लेट झालं असतं. टायमावर ट्रेन भेटली, बरं झालं. खूप बघा म्हणजे खूप दम लागला मला, दाखवते तुम्हाला मी पुढे. खूप म्हणजे अशी धापच लागली मला. मला असं वाटलं नशीब मी पाण्याची बॉटल आणली आहे. खूप धावत धावत आली कारण मी ट्रेन पकडायला, त्याच्यामुळे एकदम धावपळ झाली आणि एकदम खूप मला दम लागला. चला आता थोडंसं पाणी पिते आणि रिलॅक्स होते, मग पुढे भेटूया आपण. तर आत्ता आम्ही दादरला पोहोचलो आहे. बघा केवढी गर्दी आहे संडे असूनसुद्धा. आणि मी आता यशची वाट बघते, यश कुठे गेला? माझ्या मागच्या डब्यामध्येच बसलेला, मी लेडीजमध्ये बसली होती. तर यशला शोधते सध्या मी. आला बघा यश आला.
मी म्हटलं गेलास की काय पुढे दिसतच नाही.
आता यश भेटलाय, आता बघूया कुठे नेतोय, त्याचे फ्रेंड कुठे येतात. आज शेविंग केली तर भारी दिसतोय, चिकना चिकना. हे आहे दादर टर्मिनस. इकडे स्टेशनवरून मी आली आहे. इकडे बघा चल यश. ये लो फ्रैंकी आया है, हम लोग ने फ्रैंकी लिया है.
येस, तुम्ही खाओ.
चला आता फ्रँकी खाऊया. पैसे द्यायचे ना, 2 मिनिटं.
काय बोललो तुम्ही?
हम्म?
तुझ्या फोनला किती चार्जिंग आहे बोलली?
ते घे.
चार्जिंग किती आहे बोलली तुझ्या फोनला?
दोन दोन फ्रँकी आलेले आहेत. आता आपण पैसे देऊया आणि जाऊया, है ना.
दे पैसे पहिले.
तर चला आता मस्तपैकी आम्ही फ्रँकीवर ताव मारतो. घरून पोहे खाऊन आलो होतो, तरी पण आता दादरला आलोय, मग काहीतरी छान स्पायसी खाल्लं पाहिजे ना. चलो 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 चलो, 110 नंबरची बस आलेली आहे. चला चल बाबू चल, तू मला बोलतेस, तू चढ. तर आता आम्ही कुठे चाललोय? तर आम्ही चाललो आहे यशच्या फ्रेंड्सला भेटायला. का तर यश एका प्रोजेक्टसाठी चालला आहे कोकणामध्ये त्याच्या फ्रेंड्ससोबत. तर यशनी मला हे सगळं सांगितलंच आहे, पण मलासुद्धा स्वतः जाऊन सगळी शहानिशा करायला पाहिजे, कारण सगळं आपण मुलांवरती डोळे झाकून नाही विश्वास ठेवू शकत. आपल्याला स्वतः बघितलं पाहिजे की ते काय करतायत, तो कुठे चालला आहे, कोणासोबत चालला आहे, कोण फ्रेंड्स आहेत, कुठे राहणार आहे, काय सगळी माहिती आपण स्वतः घेतली पाहिजे. नाहीतर मुलं आहे ना आपल्याला पण गृहीत धरतात की नाही एक पॅरेंट्स आपल्यावर डोळे झाकून विश्वास ठेवतायत, तर नाही, तसं नाही. मुलांवर विश्वास ठेवायचा आहे, पण थोडंसं आपण पण लक्ष घालायचं आहे, जेणेकरून ते वाईट वळणावर जाणार नाहीत. आणि आपण आपल्या मुलांच्या पाठीशी असलो ना की समोरचाही त्याचा गैरफायदा घेत नाही. नाहीतर जर मुलांच्या पाठीशी आपण नसेल ना, समोरचा त्याचा कधीही गैरफायदा घेऊ शकतो, त्यांना गृहीत धरू शकतो. म्हणून आपण ठामपणे मुलांच्या पाठीशी उभं राहायचं आहे. समोरच्यालाही कळलं पाहिजे की याच्या पॅरेंट्सचं यांच्याकडे खूप लक्ष आहे, त्या हिशोबाने मग ते सुद्धा आपल्या मुलांसोबत वागतात. तर चला आता आपण यशच्या मित्रांना भेटूया. हे इकडेच कुठेतरी बसले आहेत फाईव्ह गार्डनला. तर आत्ता आम्ही आलो आहे मंचेरजी जोशी 5 उद्यानला. तर आता इकडे त्याचे फ्रेंड्स आहेत, ते इकडे थोडंसं एक छोटासा सीन त्यांचा राहिला होता शूट करायचा, तो शूट करण्यासाठी इकडे आलेले आहेत. तर आता आम्ही त्यांना भेटतो, त्यानंतर आम्ही अजून एका ठिकाणी जाणार आहे, म्हणजे कोकणात जाण्याच्या आधी त्यांना एका देवाचं दर्शन घ्यायचं, आम्ही तिकडे जाणार आहे. तर चला यशच्या फ्रेंड्सला भेटूया आता आपण.
हा बसले. टेन्शन काय माहित काय झालं.
इकडे. झालं वाटतं शूट, सगळे शांत बसले.
हाय हाय
हाय, कसे सगळे?
एकदम मस्त. तुम्ही कसे?
झालं वाटतं, सगळे शांत बसलेत.
नाही नाही, डायलॉग चालू आहे.
तर माझं आता यशच्या मित्रांना भेटून झालेलं आहे, त्यांच्याशी व्यवस्थित बोलून झालेलं आहे, खात्री पटलेली आहे, सगळ्यांचे नंबर वगैरे घेतलेत मी. आता मी थोडी टेन्शन फ्री झालेली आहे. आणि आता आम्ही आलो आहे मार्केटमध्ये, ते थोडं काम करतायत, तोपर्यंत जरा मला मार्केटमध्ये शॉपिंग करायची होती. तर ते बोलले तुम्ही तोपर्यंत जाऊन या, मग आपण नेक्स्ट पुढे जाऊया म्हणून दर्शन घेण्यासाठी. तुमच्या आयफोनला आम्ही कवर घेतोय छान,
बघ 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 किती मस्त दिसतो बघ.
पण हा आहे ना घेऊन देत नाही मला चांगला कवर. मस्त मस्त कवर आहेत ना, छान छान. माझ्या सॅमसंगला पण घेते एक छानसा मस्तपैकी.
घेतला तो दाखव.
दाखव कुठे आहे रे.
कसं वाटतंय माझ्या सॅमसंगचा कवर? कसा डिंगचंग दिसतोय, नवरी दिसते <laughs> मस्त दिसतोय. तर आपण आयफोनचे बघूया छान छान. आज घेऊया ना, मस्त वाटतंय, छान चमकतोय. बघ, Shreyaला हा आवडेल.
मला तर नाही.
बघूया आता आपण कोणता घेऊया मस्त. तर मी आहे ना इकडे आता कापूरदानी घ्यायला आलेली आहे. मला खूप दिवसापासून घ्यायची होती, ऑनलाईन पण खूप मी सर्च केलं, पण आहे ना मला असं मनापासून असं वाटत होतं की नाही जवळून बघितलं पाहिजे. ते कसं व्हिडिओमध्ये फोटोमध्ये दिसतं वेगळं, येतं वेगळं, तर असं समोरून बघूया आणि मग घेऊया असा विचार करत होती. तर इकडे दादरला मला छान छान डिझाईन मिळाल्या, त्यातली मला ही एक छान डिझाईन आवडली, तर म्हटलं घेऊया. त्यांनी दोन डिझाईन दाखवल्या, त्यातली एक दोन घेते मी, एखादी जी छान वाटते ती तुम्हाला दाखवेनच नंतर. आणि हा भीमसेन कापूरसुद्धा घेते, संध्याकाळचा लावायचा असतो, मी कधीतरी दाखवेन तुम्हाला. चला हे बघा मी छोटी झाली आहे, मस्त लहानपणीच्या मोब्या खाते. आता आपण तर झालं काय, यशचे फ्रेंड्स आणि आम्ही सगळे सोबत जाणार होतो दर्शन घेण्यासाठी, पण त्यांचं काही काम अजून उरकलंच नाही आहे. आणि मग मला खूप उशीर होत होता, कारण मिस्टर सकाळी गावी जाणार आहेत, घरी जाऊन मला त्यांची पण तयारी करायची होती, लाडू बनवायचे आहेत घरी जाऊन मला, सकाळी त्यांना जायचं आहे तर सासूबाईंनी लाडू मागितलेत बनवून मुगाचे, तर मला ते लाडू पण बनवायचे होते. म्हणून म्हटलं यश एक काम कर, आपण दोघं जाऊया दर्शन घेऊया, मग मी जाते घरी पुढे, तू मागून ये तुझं सगळं काम उरकल्याच्या नंतर. म्हणून मग आता सध्या आम्ही दोघंच चाललो आहे दर्शन घेण्यासाठी, ते लोकं नंतर जाणार आहेत. तर चला आता आपण बाप्पाचं दर्शन घेऊया. आपण इकडे पोहोचलोय. वाव, कसे मस्त हार आहेत ना, सुंदर, छानच आहे ना दादा?
चपला काढायला लागतील माहिती तुला?
हो बघू आपण पुढे.
खाली आहे कोणी 50-100चा द्या प्लीज, या ना आता.
नको असू दे. बरं या चल. कशी ओटी?
100 रुपये, 150ची आहे, 250ची आहे, ही 350ची आहे.
100ची दे.
हे
आता आपण ही ओटी घेतलेली आहे मस्त. इकडे छान छान मोदक पण आहेत. चल जाऊया दादा.
डायरेक्ट आता तिथून जावा, डायरेक्ट आता आतमध्ये जायचे.
कुठून जायचं आहे? तर हे बघा आता आम्ही आलेलो आहे आपल्या प्रभादेवीच्या सिद्धिविनायक मंदिराच्या दर्शनासाठी. बाप्पाच्या दर्शनाला आलेलो आहोत, पण बघा खूप लाईन आहे, खूप म्हणजे खूप लाईन होती, कारण संध्याकाळची आरतीची वेळ होत आलेली, त्याच्यामुळे खूप लाईन होती. आणि थोड्या वेळाने दर्शनसुद्धा बंद करणार होते असं सांगितलं त्यांनी, कारण धूप आरती आहे तर दर्शन बंद करतील. मग म्हटलं मला खूप उशीर होईल घरी जायला, मग आता काय करूया. मग एक वॉचमॅन ताई होत्या, त्या सिक्युरिटीवाल्या, त्यांनी सांगितलं की डायरेक्ट 1 नंबर गेटवरून जा आणि मुखदर्शन घ्या. मग आता आम्ही तसंच करतोय. तर चला तुम्हाला पण मी 1 नंबर गेटवरून डायरेक्ट मुखदर्शन घडवते.
आता आपण कुठे आलेलो आहे? एक नंबरला आलेलो आहे. तर बघा इकडून सुद्धा आहे ना छान दर्शन होतं, दाखवतेच तुम्हाला मी जवळून. इकडे हनुमंताचं मंदिर आहे, तिथं पण दर्शन घ्यायचं आहे आपल्याला. आणि मग पुढे सिद्धिविनायक गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला जायचं आहे आपल्याला. ॲक्च्युली मला तर असं वाटलं इथून तरी छान निवांत उभं राहून जरा लांबून का असेना पण छान बघता येतं. म्हणजे जवळ गेले ना, नंतर यश गेलेलं त्याच्या फ्रेंड्ससोबत, तर बोलते मम्मी एकदम फटाफट फटाफट पुढे ढकलत होते नुसते, व्यवस्थित दर्शन घेऊन दिलंच नाही. इथून तरी मला छान बघता आलं, असं व्यवस्थित बाप्पाला बघता आलं. आपल्याला जी काही मनोकामना करायची असेल, जे काही बोलायचं असेल, मनात काय असेल जे बाप्पाला सांगणं, ते म्हणजे व्यवस्थित तिथं उभं राहून व्यवस्थित प्रेयर करता आली. तर मला आवडलं तिथून पण दर्शन घ्यायला. बघा इथून पण बाप्पा दिसत आहेत आपल्याला मस्त छानपैकी. तर आम्ही मुखदर्शनच घेतलं. आतमध्ये खूप लाईन होती, एक 100 रुपयेवाली लाईनसुद्धा होती, पण त्यालासुद्धा नाही म्हटलं तरी तासभर तरी जाणार होता. तर माझ्याकडे इतका वेळ नव्हता, कारण 6:30 होत आलेले, मला 7ची ट्रेन पकडायची होती. त्याच्यामुळे मी म्हटलं नको आता आपण मुखदर्शनच घेऊया यश, आणि मग आम्ही मुखदर्शनाला आलो. तर बघा इकडे माझं आता मुखदर्शन झालेलं आहे, आता आम्ही निघतो.
चला आता आम्ही मुखदर्शन घेतलेलं आहे, कारण लाईन भरपूर आहे आणि घरी जायला खूप उशीर होईल, त्याच्यामुळे आम्ही आता मुखदर्शन फक्त घेतलेलं आहे, लाईनला उभं राहिलं नाही. सॉरी बाप्पा, नेक्स्ट टाइम नक्की. तर चला आता आपण जाऊया. आपलं दर्शन झालेलं आहे सिद्धिविनायकाचं, तर आपण घरी जाऊया. गणपती बाप्पा मोरया.
तर आता मी घरी आलेली आहे. घड्याळामध्ये वाजलेले आहेत 9:15, 9:15 वाजता आलेली आहे. इकडे बघा Shreya लगेच शॉपिंग बघतीये, मम्मीने काय काय आणलंय ते लगेच चेक करते Shreya.
मस्त आहे हे, मला खूप आवडलं, छान आहे.
नंतर आपण दाखवूया लावून वगैरे आहे ना. अजून ते आणलं, ऑर्गनायझर एक आणलं आणि Shreyaला एक मस्त साडी बेल्ट पण आणलाय मी, नंतर दाखवेन तुम्हाला. ओके चलो बाय बाय, गुड नाईट सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. Thanks for watching.